पहिल्यांदा असं झालंय ना की मार्लेश्वरच्या धबधब्याला कमी पाणी आहे. कमी पाणी आहे म्हणजे दिसतच नाही आहे ते तर ठीक आहे, पण खालचं जे हे जे कुंड आहे हे अगदीच सुकलं आहे, म्हणजे कोरडं पडत आलं आहे. पहिल्यांदा एवढी गरमी जाणवते इकडे पण, आणि पहिल्यांदा कुंड सुकलेलं दिसतंय, नाहीतर नेहमी हे भरलेलं असायचं. वरतून पडणारं पाणी पण फार कमी झालंय.
बाराच्या भर उन्हात प्रियंका आम्हाला घेऊन आली आहे मार्लेश्वरला. पार्किंग आहे. आणि आजचा प्लॅन असा की काल Ratnagiri फिरून झालंय, आज आलोय मार्लेश्वर चं दर्शन घ्यायला, कारण परत मग कोल्हापूर आणि उद्या पालखी आहे आपल्या घरी. सो आज म्हटलं दर्शन घेऊया आणि उद्या पालखीचा प्रोग्राम आहे तर, आणि नंतर मग कोल्हापुरात पण जायचं, मग वेळ नाही भेटणार आणि परत मग मुंबईला पण निघायचं. सो म्हटलं की आज आलोच आहे गावी आणि आज वेळच आहे तर आज दर्शनच घेऊया मार्लेश्वराचं, म्हणून मार्लेश्वराच्या दर्शनाला आलोय. चला, मंदिर चालू झाला. हर हर मार्लेश्वर. तिथून पायऱ्या चढायला चालू करायचं आपल्याला, चढत जायचं आहे. पायऱ्या आहेत अशा आणि साईडला दुकान आहेत, सरबत आणि त्यानंतर खेळणीची वगैरे, प्रसाद वगैरे आहे, बांगड्या आहेत. गावी जसा बाजार लागतो ना तशीच ही छोटी छोटी दुकानं आहेत, खाण्याची वगैरे पण सोय आहे. चायनीज खायला येऊ शकता इकडे. दुकान आता बंद आहेत पण वर चालू आहेत दुकान आता. तर आम्ही चढतोय वर आणि तुम्ही मागे प्रियंकाला बघू शकता, ती ती बघा तिकडे निळ्या ताडपत्रीच्या इथे, ती आताच तिची ठस झाली आहे. हा ब्रिज आला म्हणजे ट्वेंटी फाय पर्सेंट कंप्लीट केला आपण असं म्हटलं. तर पावसाळ्यात ना इकडून पाणी येतं, धबधबा असतो, खूप भारी वाटतं. हे हे बघा, हे बाजार करत लवकर आले, फोन बिन काय केला नाही हिने आणि घरी होता ना
ए गप्पा, इथे नेटवर्क नेटवर्क आहे इकडे. निघालेला केलेला ना फोन.
सावलीजी. तर त्या ईश्वरीशी बोल बोलेपर्यंत प्रियंका म्हणाली जरा पुढे जाते, त्यामुळे ती आता पुढे गेली आहे. मी पण चढतो, कोणच नाही आज, गर्दी कमी आहे, दम लागायला लागलाय.
तर आता आपण ऑलमोस्ट पोचलो आहे. एक अजून दोन मिनटं चालायचं आणि मग पोचू. तर उतरायला लागलो आहे. ही फायनल शेवटची दुकान आहे. समोर मंदिर आहे. तर मी काढतो इकडे. तर हा जो रोड जातो हा खाली डायरेक्ट खाली धबधब्याला जातो आणि त्यात आपण चप्पल काढली आणि श्री श्री क्षेत्र श्री मार्लेश्वर देवस्थान मारळ हा मेन गेट, इथून मंदिर चालू होतं.
काय घेतलं नाही तरी चालेल, चप्पल इथे ठेवून दे.
हे राईट साईडला मंदिर आहे, ते सिल्वरमध्ये जिकडे लिहिले तिकडे. प्रियंका आधीच पोचली. मध्ये उतरू नये. ही गंगा उतरलेली आहे ना, ती ही गंगा आहे आणि ते स्वच्छ पाणी असतं, म्हणजे पिण्याचं पाणी. तर तिकडे पाषाणातले देव आहेत. ठीक आहे. आणि दिव्याच्या ज्योतीवरच इकडे सगळं पूजा केली जाते. लाईट अशी सोर्स नाही इकडे ना. आपलं नशीब असेल तर इकडे आपल्याला साप वगैरे दिसतात, नाग वगैरे इथे या गुफेत दिसतात, जिवंत नाग. पण दर्शन घेऊन आलो आतमधून. आतमध्ये जास्त फोन ॲक्सेसिबिलिटी नाही म्हणून जास्त काही दाखवता नाही आलं, पण जेवढं जेवढं दाखवू शकलो तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आतमध्ये काळोखच आहे, दिव्याच्या ज्योतीवर पूजा केली जाते. आणि Kokan हा मार्लेश्वर पूर्ण सह्याद्रीनी वेढलेला आहे, सह्याद्री पर्वतरांगाने डोंगरांनी वेढलेला आहे.
ही हिला ना काय म्हणतात मला एक्झॅक्टली नाही माहिती, हिला एक स्पेसिफिक नाव आहे, पण हिचा अंतच नाही आहे. म्हणजे ही हा जो करंबळी आहे की असं काहीतरी तिचं नाव आहे, पण ह्या कुंडाचा अंतच नाही आहे, म्हणजे डीप सापडलाच नाही, एवढी डीप आहे ही. आणि तिथे हे जे घर आहे इकडे ही चौतरा आहे, इकडे उत्सवाच्या टायमाला पालख्या येऊन थांबतात. आणि हे बाकीच्या वेळेला जर तुम्ही दिसतंय ना तर हे पावसाळ्यात हे सगळं धबधबा, मस्त धबधबा वाहत असतो. ह्याचा मार्लेश्वरचा मेन अट्रॅक्शनवाला धबधबा जो आहे तो तुम्हाला मी दाखवतो. तो जो समोर दिसतोय का पा ते थोडं थोडं पाणी पडताना, जिकडे हा मोठा डो हा हे हा पीस आहे, हा तो मेन धबधबा आहे. आणि असं म्हणतात की सात वरती सात डोंगर आहेत असे, सात डोंगरांवरून हे पाणी येतं आणि बारा महिने हे पाणी पडत असतं. म्हणजे तिथे पूर्ण डोंगरांनी वेढलेलं हे मारळ, हे मार्लेश्वर. इकडून ती वाट आहे खाली त्या इकडे जायला. तर इथे ना हा छोटा छोटाच गॅप आहे जाण्यासाठी, कारण की असं म्हणतात की देवाच्या ठिकाणी डोकं मान वाकवून जावं म्हणून हा छोटासाच गॅप आहे, ह्याच्यातूनच आत जायचं, ह्याच्यातूनच बाहेर यायचं आहे. आणि हे ही एंट्रन्स आहे, हीच एक्झिट आहे, खाली जायला वाट आहे. तिकडे एक कसलं तरी मंदिर आहे, मला आता आठवत नाही आहे ते कसलं, दत्ताचं आहे की कसलं तरी एक मंदिर आहे तिथे. तो लाल भगवा झेंडा दिसतोय ना, तिथे मंदिर आहे. आणि त्यानंतर असं दगडीतून वाट करत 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 आपल्याला त्या धबधब्याच्या इकडे जायचं आहे.
तर आता ना आपण drone फ्लाय केला आणि drone फ्लाय केल्यावर ना एक गोष्ट तरी ही कळली, आणि खाली आपल्याला खाली जाता नाही आलं, सो एक गोष्ट ही कळली की यंदा धबधब्याला पाणीच नाही. म्हणजे बारा महिने धोधो पडणारा धबधबा, म्हणजे जसा पावसाळ्यात पडतो तसा नाही, पण युजली जसा एक नॉर्मल पाणी असतं तसं पाणीही नाही आहे यावर्षी, कारण पाणी उन्हामुळे मे बी कमी आहे पाणी. आणि मेन सगळ्यात मोठी गोष्ट तर खालचं हे जे कुंड होतं, जिकडे आम्हाला लहा आम्ही लहानपणी जायचो तेव्हा आम्हाला सांगायचे की अरे यार इकडे उतरू नका, हे कुंड खूप खोल आहे. त्याच कुंडामध्ये खाली एकदम किरकोळ पाणी आहे, म्हणजे पाणीच उरलं नाही आहे. नाहीतर आधी ते एकदम तुडुंब भरून व्हायचं कुंड आणि फुल एकदम रखरखाट झालं आहे. खूप ऊन लागतं इकडे ना, आणि वाहणारं पाणी पण नाही आहे इकडे. सो त्यामुळे ना मार्लेश्वरला पहिल्यांदा असं दृश्य बघायला भेटतंय.
सो फायनली आपण drone शॉट्स घेतले, व्हिडिओ दर्शन घेतलं मस्त. आता प्रसाद घेतला आता.
दोन लाडू
आणि आता प्रियंका काय काय खायचं तुला?
आता बघू, झुणका भाकर वगैरे सगळं काय टेस्ट करून बघूया काय काय.
पण येताना आपले गावातले जे आहेत ना त्यांची दुकानं आहे तिकडे. इकडे तुम्हाला आहे ना आलात ना की तुम्हाला इकडे अबीर, गुलाल, पिंजर हे किंवा असा प्रसाद आहे, तर तुम्हाला जर हे तुम्ही घ्यायचं असेल ना तर तुम्ही येऊ शकता. हे बघा इकडे चप्पलचं स्टँड आहे आणि त्या चप्पलेच्या स्टँडच्या इकडे पहिलंच दुकान हे आपल्या ओळखीच्या मित्राचं आहे, तर तुम्ही येऊ शकता इकडे प्रसादच. आणि मन अगदी म्हणजे इथून या म या मंदिरा दुकानापासून दोन एक दहा पावलांवर मंदिर आहे. सो तुम्ही इकडे चप्पल पण काढू शकता, सामान घेऊ शकता इकडे, उगाचच खाली काढून वर यायची सो गरज नाही. आता जो म्हणजे आमचा माझा भाऊजी आहे शैलेश भाऊजी, तो इकडूनच अशा याच वाटेने खाली गेला धबधब्याकडे. आता तुम्हाला ती ही वाट आहे आणि जेव्हा उत्सवाला पालखी पण येते तेव्हा पालखी याच वाटेने खाली जाते आणि मग इकडे बसते. ही बघा इकडे बसते ही पालखी, इकडे ते थांबतात आणि मग प्रॉपर इकडे सगळे विधी वगैरे होतात आणि मग लग्नाच्या वेळेला पालखी अशी वर येते तिकडे आणि मग इकडे ते मंदिर आहे या साईडला. सो हा जर चप्पल घालून आपल्याला जायचं असेल तर ही वाट आहे धबधब्याकडे जायला, आणि जर चप्पल काढून आपल्या मंदिराचं दर्शन घ्यायचं असेल तर इकडे. फायनली परतीचा प्रवास सुरू, उतरण. आता इथून थोडंसं चढायचं आहे आणि मग आपण उतरायला सुरुवात करू जेव्हा जेव्हा. तर इकडे तुम्हाला ताक, लस्सी, कोकम सरबत, पन्ह सगळं भेटेल. प्लस वर खायची पण सोय आहे, की असं नाही की खायला भेटत नाही, वर पाहिजे ते खायला भेटेल तुम्हाला. दुकान आहेत, शॉपिंग करायची आहे तर तेही गोष्टी आहेत. म्हणजे छोटंसं काय गणपती घ्यायचा आहे किंवा काय फोटो घ्यायचा आहे ते सगळं आहे ना, किंवा छा लहान शंकराची पिंडी घ्यायची आहे, मूर्ती, जे पण काय घ्यायचं ना त्याचा सगळा फोटो वगैरे पासून सगळं इकडे भेटतं तुम्हाला.
कोकम भेटत आहेत आणि इकडे सरबत. तर आम्ही कोकम सरबत सोलकढी प्यायला बसलोय.
कोकम सरबत. हम्म?
सोलकढी मागवली आदेशनी कोकम सरबत आणि प्रियंकाचा कोकम सरबत. आता आम्ही असा सीन केला की <coughs> थंड प्यायलो मस्त आणि आता उन्हात सगळीकडून बाहेर येत आहे ते. कोकम
पित्तासाठी का पित्त खाऊ म्हणते बरोबर. गोड पित्त खाऊ, हे खाऊ गोडे.
कोकमचा स्टॉल आहे भावाचा. नको भाऊ, धन्यवाद.
गोड खायला पित्तासाठी का आंबट आमटीला भाजीला.
भावाचा आपला कोकमचा स्टॉल आहे इकडे मार्लेश्वरला जातानाच आहे. पण आता आपण उतरतोय, कोणाला घ्यायचे असेल तर नक्की या इकडे. धन्यवाद भावा. ही प्रत्येक प्रत्येक दुकानात काय ना काहीतरी विचारत खात थांबत थांबत येते. आता तिकडे एनर्जी जुटवते, कारण इकडून ऊन उन्हाचा तडाखा लागणार आहे. इथून आता ती पळत जाणार आहे. ती तयारी करते ती, ती बघा फ्युरन स्पीड वाढली आहे बघा, तुम्ही बघा स्पीड वाढली आहे. आता आम्ही खाली फटाफट फटाफट उतरलो. इथून काय प्रियंका अजून काय आली नाही. एवढी स्लो सगळी दुकानं बघत बघत चालली आहे ती. सगळ्या दुकानांमधून काहीतरी घेऊन जाणार, आज गाडी भरूनच घेऊन जाणार आहे ती. इवन आम्ही आता उतरलो, हे शेवटचं तिथे म्हणजे ते ही शेवटची दुकान आहे, पण उतरलो वर चढून तरी ते अजून काय हळू स्लो गाडी आहे आपली. प्रियंका प्रत्येक प्रत्येक ठिकाणी थांबत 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 येते. मी आणि आदेश पटापट पटापट उतरलो. बिचाऱ्या शैलेशला पण त्याच्यासाठी थांबायला लागतंय. ती आपली सगळ्या दुकानात काय ना काहीतरी विचार घे करत येते. आता बघूया किती वेळ लागतो. मी तुम्हाला खाली उतरल्यावर सांगतो दुकानात बसून की हिला किती वेळ लागतोय ते. इकडे पण एक हनुमानाचं मंदिर बनते, आतमध्ये हनुमानाच्या शिळा आहे आतमध्ये. पण हे मंदिराचा आता जीर्णोद्धार चाललाय, नवीन बनतंय मंदिर हे. हे सुरुवातीला आपण ऑलमोस्ट उतरलो. हाच गेट होता आपण चढताना, इथेच आपण पाया पडलो आणि सुरुवात केलेली चढायला. आता या फर्स्ट हॉटेलमध्ये इकडेच आपण खायला बसतो हर वर्षी, म्हणजे आपण जेव्हा पण येतो तेव्हा इकडेच खायला बसतो. तर तुम्ही आता पण बघा प्रियंका काय मागे कुठेच दिसत नाही. बघा कुठे तुम्हाला मी दाखवतो, प्रियंका काय दिसत नाही. सगळी दुकानं घेत घेत येणार आहे. आता बघूया दुकानात बसतो मी आणि बघू किती वेळानंतर येते ती. मी जिजू आता इथे दिसला आहे. आम्ही आलो, पाणी प्यायलो, थंडा प्यायलो. आम्हाला येऊन पंधरा मिनिटाच्या वर झाली. प्रियंका आता येते, ही बघा सगळी दुकानांचं शॉपिंग करत करत <laughs> पंधरा मिनिटाच्या वर झाली. थंडा पिऊन झाला आमचा अक्का, थंडा प्यायलो आम्ही. प्रियंका बघा आता येते.
बघा, आम्ही काकांनी खाल्लं एक भजीपाव. आदेश तर बिचारा, मी आणि आदेश आता ढकलते, हिला ढकलते. बघितलं, प्रिया प्रियंका खात खात आली आणि वर इथे पण येऊन आता ढकला. तुमच्या समोर आहे, सबूत भी आहे, ढकला ढकली करली इधर. आता जर व्हिडिओ चालू ठेवली तर ती उपाशी राहील, पण ती खाणार नाही भजी. हे बघा, हे असंच सगळीकडे खाते ही, थोडं थोडं खाते.
माझं काय नाही ह्याच्यात.
नासाडी करते नासाडी. ती ती शैलेशभाईची प्लेट आहे, ही पूर्ण क्लीन आहे आणि ही प्रियंकाची प्लेट आहे.